नागपूर जिल्ह्यातील शिक्षकांवर अन्याय होत असल्याचा गंभीर आरोप शिक्षक संघटनांनी केला आहे. शिक्षकांनी निवेदनाद्वारे सांगितले की शालार्थ आयडी हे शिक्षण उपसंचालक कार्यालयातून ऑनलाईन पद्धतीने तयार होत असले तरी त्याबाबत माहिती शिक्षकांना दिली जात नाही. तसेच मुख्याध्यापकांनाही त्यांच्या शाळेच्या लॉग इनवर थेट कार्यालयाकडून माहिती मिळत असते. अशा परिस्थितीतही शिक्षकांना बोगस असा आरोप सहन करावा लागत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. शिक्षकांचे म्हणणे आहे की त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा गुन्हा झालेला नाही, मात्र पोलीस कारवाईमुळे अनेक शिक्षक शाळेत हजर होण्यास घाबरत आहेत. या तणावामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर थेट परिणाम होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय मागील 7 महिन्यांपासून शिक्षकांचे वेतन स्थगित असल्याने त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. कर्जाचे थकीत हप्ते, इन्कम टॅक्स भरायची अडचण व घरातील जबाबदाऱ्या सांभाळणे कठीण झाले आहे. शिक्षकांनी शासनाकडे तातडीने अन्याय दूर करण्याची मागणी केली आहे.
मी माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने आणि सर्व शिक्षकांची वेदना घेऊन या ठिकाणी आलेल्या आहे. मागील 6 महिन्यांपासून शिक्षकांचे वेतन बंद आहे. आर्थिक टंचाईला सामना करावा लागत आहे. आज काही शिक्षकांवर मानसिक परिणामसुद्धा झालेला आहे, ते आत्महत्या करायला निघत आहे. या एकच कारण आहे की 6 महिन्यांपासून वेतन बंद आहे. घर कुटुंब कसं चालवावं, घरचे म्हातारे लोक आहेत त्यांचा औषधांचा खर्च कसं चालवावं, मुलांचा खर्च कसं चालवावं, घरांचे हप्ते कसे फेडवावे, एकंदरीत घर खर्च न चालवता येणाऱ्या शिक्षकांवर ही आज पाळी आलेली आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवत असताना शिक्षक अतोनात परिश्रम, एक अध्यापनाचं नियमित कार्य करत आहेत. आज पेट्रोल टाकायला पैसे नसताना सुद्धा ते आपलं शाळेत नित्यनियमाने जात आहेत ना, 6 महिन्यांपासून वेतन नाही आहे. यावर आम्ही पालकमंत्र्यांना पगार सुरू करण्यासाठी मागणी करण्यासाठी इथे आलेलो आहोत. जवळपास 632 शिक्षकांचे वेतन रखडलेले आहे. 1056ची यादी होती, त्यातून काही वगळले गेलेले आहेत. सध्या 632 शिक्षकांचे पगार अजूनही थांबलेले आहेत.
जो शालार्थ घोटाळा झालेला आहे, 6 महिन्यापासून आमचे वेतन थांबलेले आहेत आणि 6 महिन्यापासून आम्हाला भरपूरशा आर्थिक अडचणीला सामना करावा लागत आहे. आमची जे इथे सर्व शिक्षक मंडळी जमलेली आहे, इथे 400 ते 450 शिक्षक मंडळी आज इथे उपस्थित आहे. सर्वांचं एकच निवेदन आहे की त्या शासनाने आमच्या गोष्टीवरती खंबीर लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर आमचे वेतन करावे. कारण हा जो घोटाळा झालेला आहे यामध्ये शिक्षक कुठेही दोषी नाही. कारण शिक्षक हा रीतसर जाहिरात पाहून किंवा मुलाखत देऊन त्या शाळेमध्ये नियुक्त झालेला असतो आणि त्यानंतर जी काही प्रक्रिया घडते त्याचे डॉक्युमेंट्स बनवण्याची, त्याचे जसं नियुक्ती आदेश आहे किंवा शालार्थ ID आहे, ही जी प्रक्रिया आहे, याच्यामध्ये शिक्षक हा कुठेही इन्व्हॉल्व नसतो. याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतोय ते शाळेचे संचालक किंवा अधिकारी, तर ह्या सर्व गोष्टी त्यांना माहीत असते सर. या आणि आम्हाला मुद्दाम या सर्व गोष्टीमध्ये भरडल्या जात आहे, काही चूक नसताना. तर आज या राखीद्वारे आम्ही माननीय मुख्यमंत्री सरांना ही राखीसुद्धा पाठवत आहे आणि सोबत आमचं निवेदनसुद्धा आहे की लवकरात लवकर आमच्या सर्व गोष्टीवरती गांभीर्याने लक्ष द्यावे आणि आमचं जे वेतन आहे रखडलेलं 6 महिन्यापासून ते वेतन सुरळीत करावं. कारण भरपूरशा अशा गोष्टी आहेत सर, इव्हन एवढं की आमच्या मुलांची तब्येत जरी बिघडली तर आम्हाला त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये न्यायची सुद्धा आज कंडिशन नाही आहे.